लाखो गुरुदेव भक्तांची राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली. महासमाधीस्थळी गुरुदेव भक्त निशब्द. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी राज्याच्या अनेक भागातील गुरुदेव भक्त गुरुकुंजात आले होते. श्री गुरुदेव सेवा मंडळाचे अनुयायी सुद्धा पालखी घेऊन समाधीस्थळी दाखल झाले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सर्व धर्म समभाव ही भारताच्या एकतेची संकल्पना म्हणून मांडली. त्यांनी आपल्या खंजेरी भजनातून आणि कार्यातून मानवतेचा संदेश दिला आणि समाजात एकता, प्रेम व भक्ती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. सांप्रदायिक तेढ कमी करून लोकांना एकत्रित आणण्याचे मोठे कार्य त्यांनी केले. अशा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व धर्म समभाव सर्व धर्माचे प्रार्थना म्हटली जाते, हे एक विशेष आहे. जगाला मानवधर्माची शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त देशविदेशातून आलेल्या लाखो अनुयायांनी शनिवारी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी निशब्द होत त्यांना मौन श्रद्धांजली वाहिली. यावेळी गुरुकुंज मोझरी येथील राष्ट्रसंतांच्या प्रतिमेभोवती चहूबाजूंनी भाविकांची मांदियाळी दिसून आली. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी या समारंभाला विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखेडे, खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार राजेश वानखेडे, गजानन लेवटे व प्रताप अडसड, माजी खासदार नवनीत राणा, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कार्याध्यक्ष जनार्दन बोते, पुष्पाताई बोंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री नितीन गडकरी यांनी स्वतः सामुदायिक प्रार्थनेत सहभाग घेऊन ध्यान तसेच आरती केली. गेल्या छप्पन वर्षापासून अविरतपणे राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे शिस्तबद्ध नियोजन श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीने केले जाते. मज वेडची गुरुकुंजाचे आवडतो मज कणकण तिबला या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी दिलेल्या संदेशाप्रमाणे राज्याच्या विविध भागातून पालख्या, दिंड्या, पथकासह लाखो विचार प्रवाहक श्री गुरुदेव की जय, श्री गुरुदेव की जय असा जयघोष करत होते. त्यावेळी खंजेरी भजन व टाळ मृदुंगासह हरिनामाचा गजर करत सर्वधर्म समभावाचे प्रतीकही निर्माण झाले होते. मौन श्रद्धांजलीच्या मुख्य कार्यक्रमाला दुपारी तीन वाजता गुरुदेव हमारा प्यारा या अर्चना गीताने सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रसंतांच्या भव्य दिव्य विश्वव्यापक कार्याची माहिती शब्दसुरांच्या माध्यमातून लाखो जनसमुदायाला करून दिल्या गेली. यात लढ जाएंगे बढ़ जाएंगे हम हिम्मत के साथ तुझ पाए साक्ष आहे. देशभरातील पहिला कार्यक्रम लाखो अनुयायांनी उपस्थित राहून शिस्तबद्धरित्या एकाच वेळी मौन श्रद्धांजली अर्पण करण्याचा देशभरातील कदाचित हा पहिलाच कार्यक्रम आहे. भक्तांनी राष्ट्रसंतांच्या महासमाधी स्थळाच्या दिशेने हात जोडून श्रद्धांजली अर्पण केली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.